नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारकडून मोठा महत्त्वपूर्ण निर्णय, पदोन्नती संदर्भात मोठा महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवा ज्येष्ठता संदर्भातील गोंधळ संपणार आहे. कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना सेवा ज्येष्ठता यादीमधील नेमकी कोणती दिनांक विचारात घ्यावी याबाबत आता सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. यामध्ये पंचवीस चार दोन हजार चार पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेले व विभागीय स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रथम नियुक्ती दिनांकापासूनच पुढील पदोन्नतीकरिता पात्र असल्याचे स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. सदर निर्णयाचा फायदा हा राज्य शासन सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांना तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील होणार आहे. तसेच सत्तावीस पाच दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता ही सदर पदोन्नती पदाच्या तारखेपासून लागू करण्यात आलेली होती. परंतु बऱ्याच प्रकरणामध्ये परीक्षा उत्तीर्ण व पात्रता होण्यामधील गोंधळामुळे सदर निर्णयात बदल करण्यात आलेला आहे. पंचवीस चार दोन हजार चार अथवा त्यापूर्वी रुजू झालेल्या व त्यानंतर विभागीय स्पर्धा परीक्षाने उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर प्रमोशन प्राप्त केलेले कर्मचारी हे त्यांच्या वरिष्ठ पदावर पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता दिनांक ही पंचवीस चार दोन हजार चार अशी धरली जाणार आहे, असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच पंचवीस चार दोन हजार चार नंतर रुजू झालेले तसेच विभागीय परीक्षा उत्तीर्ण झालेल्यांना त्यांच्या प्रथम पदावर नियुक्ती तारीख हीच आता जेव सेवा ज्येष्ठतासाठी ग्राह्य धरली जाणार आहे.